कुंभमेळ्याचा उत्सव भारतातील 4 ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारांनी साजरा केला जातो. या मेळ्याचे प्रकार आणि तो किती वर्षांनी होतो याची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. पहिला पूर्ण कुंभमेळा दर 12 वर्षांनी. ठिकाण prayagraj, हरिद्वार, ujjen आणि nashik. कालावधी प्रत्येक 12 वर्षांनी एका ठिकाणी आयोजित केला जातो. महत्त्व: पौराणिक समुद्रमंथनाच्या कथेनुसार अमृतकुंभातील थेंब या ठिकाणी पडले. या ठिकाणी ग्रह आणि नक्षत्रांच्या विशिष्ट स्थितीत मेळा भरतो. दुसरा अर्धकुंभ मेळा दर 6 वर्षांनी. ठिकाण prayagraj आणि हरिद्वार येथे. कालावधी प्रत्येक 6 वर्षांनी. महत्त्व: पूर्ण कुंभाच्या मध्यावधीतील हा मेळा आहे, ज्यात लाखो भाविक पवित्र स्नानासाठी येतात. तिसरा महाकुंभ मेळा दर 12 वर्षांनी prayagraj. ठिकाण फक्त prayagraj. कालावधी 12 वर्षांनी, परंतु ज्यावेळी पूर्ण कुंभाच्या ग्रहस्थितीचे विशेष संयोग जुळतात त्यावेळी याला महाकुंभ म्हणतात. महत्त्व: हा सर्वात मोठा कुंभमेळा मानला जातो, ज्यात कोट्यवधी लोक एकत्र येतात. चौथा काशी कुंभमेळा विशिष्ट संधींवर. ठिकाण काशी, वाराणसी येथे विशिष्ट धार्मिक संधींवर आयोजित केला जातो. कालावधी कुंभाशी थेट संबंधित नसला तरी धार्मिक महत्त्वासाठी हा वेगळा मेळा मानला जातो. 5. सिंहस्थ कुंभमेळा दर 12 वर्षांनी ujjen. ठिकाण ujjen, Kshipra नदीच्या किनारी. कालावधी प्रत्येक 12 वर्षांनी सिंह राशीत सूर्य आणि गुरु असतानाच्या ग्रहस्थितीत भरतो. महत्त्व: उज्जैनमधील भगवान महाकालेश्वराशी संबंधित असल्यामुळे या मेळ्याला सिंहस्थ असे नाव आहे. सारांश: महाकुंभ मेळा 12 वर्षांनी prayagraj येथे. पूर्ण कुंभमेळा 12 वर्षांनी prayagraj, हरिद्वार, ujjen आणि nashik या ठिकाणी. अर्धकुंभमेळा 6 वर्षांनी prayagraj, हरिद्वार या ठिकाणी. सिंहस्थ कुंभमेळा 12 वर्षांनी ujjen या ठिकाणी. कुंभमेळ्याचे हे विविध प्रकार भारतीय परंपरा, ज्योतिषशास्त्र आणि धर्माशी संबंधित असून लाखो भाविकांसाठी ही मोठी आध्यात्मिक यात्रा असते.